या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पन्हाळा नगर परिषदेसाठी वीस नगरसेवक आणि थेट जनतेतून नगराध्यक्षपद निवडण्यात येणार आहे. नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी तब्बल ब्याऐंशी अर्ज दाखल झाले होते. छाननीनंतर नगराध्यक्षपदासाठी पाच अर्ज तर नगरसेवक पदासाठी अडुसष्ट अर्ज शिल्लक राहिले होते. आज झालेल्या माघारी प्रक्रियेत नगराध्यक्षपदाच्या पाचपैकी तिघांनी माघार घेतल्यानं आता नगराध्यक्षपदासाठी दोन अर्ज शिल्लक राहिल्यामुळं जनसुराज्य पक्षाकडून जयश्री प्रकाश पवार आणि अपक्ष सुधा सुहास भगवान यांच्यात थेट नगराध्यक्षपदासाठी दुरंगी लढत होणार आहे. आता नगरसेवक पदासाठी वीस उमेदवारांपैकी सहा ठिकाणी बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाल्या आहेत. यामध्ये प्रतीक्षा वराळे, प्रियंका गवळी, सतीश भोसले, रामानंद पर्वत गोसावी, अशिप मोकाशी, सखाराम काशीद यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली. तर उर्वरित चौदा प्रभागामध्ये एकूण बत्तीस उमेदवार हे रिंगणात उतरणार आहेत. काही प्रभागात दुरंगी तर काही प्रभागात तिरंगी लढत होणार असल्यानं चुरस वाढले आहे. आजच्या माघारीच्या शेवटच्या क्षणापर्यंत बिनविरोध निवडीसाठी निकरानं प्रयत्न करून देखील अखेर अध्यक्षपदासह नगरसेवक पदासाठी होणारी बिनविरोध निवडीची आशा आता फोल ठरली. अर्ज माघार घेण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत निवडणूक कार्यालयाच्या परिसरात उमेदवारासह कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. TV NXT MARATHIसाठी पन्हाळ्याहून दत्तात्रय धडेल.